श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक म्हणजे akshaytritiya. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी, वाहन खरेदी यांसारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण की या दिवशी आपण ज्या काही वस्तू खरेदी करत असतो त्या अक्षय राहतात. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांसाठी पूजा सेवा करणे हे देखील अत्यंत गरजेचं आहे. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्यास, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने पितृदोष हा प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पण तो आपल्याला समजून येत नाही. आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवरती होत नाही, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही. असे अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना जर करावा लागत असेल तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये देखील पितृदोष आहे आणि पितरांच्या शांतीसाठी आपल्याला या दिवशी सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. कधी कधी आपल्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झालेला असेल किंवा त्यांचे श्राद्धविधी आपण व्यवस्थितरित्या पार पाडले नसतील तर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी या सेवा करू शकतात की ज्यामुळे आपले पित्र हे प्रसन्न होतील आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. जर पितरांचा आशीर्वाद तुमच्यावरती असेल तर तुमची सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात व आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते उपाय व कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही नेहमी फलदायी ठरत असते. akshaytritiya हा पितरांचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला विशेष महत्त्व आहे. कावळ्याच्या रूपाने पितृ आपला कौल देतात अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला आपल्याला एक पदार्थ अर्पण करायचा आहे. कावळ्याने जर हा पदार्थ ग्रहण केला तर आपल्या घरामधील pitrudoshnivaran देखील होईल व आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती देखील मिळेल.
प्रथम आपण या दिवशी पितरांच्या शांतीसाठी एक दिवा घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल, पण त्यामध्ये आपल्याला तिळाचंच तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही आपलं जे तेल असतं त्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ टाकले तरी पण चालेल. आणि हा दिवा लावताना दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. त्याची वात दक्षिण दिशेकडे पाहिजे अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करा. आपण कधी पण दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावत नाही, पण जेव्हा पितरांसाठी दिवा लावायचा असतो तेव्हा तो दक्षिण दिशेकडेच लावला जातो, कारण की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, त्यामुळे आपल्याला त्याच दिशेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. अगदी 108 वेळा तुम्ही या मंत्राचा जप करा. देवापुढे बसून तुम्ही हा जप करायचा आहे. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तर या दिवशी आपल्याला कावळ्याला एक पदार्थ खाऊ घालायचा आहे. तर आपल्याला थोडासा भात हा शिजवायचा आहे. अगदी वाटीभर असेल किंवा अगदी मूठभर तांदूळ घेतले तरी पण चालेल. भात शिजवताना आपण तो आळणी शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ हे टाकायचं नाही. आपल्याला हा भात कावळ्यासाठी शिजवायचा आहे. हा भात शिजून झाल्यानंतर थंड झाल्यावरती आपल्याला एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे. त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि हा जो काही भात आहे तो आपल्याला आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे छत नसेल किंवा वरती जाणे शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर देखील ठेवू शकता. जिथे कावळा हा भात खाऊन जाईल अशाच पद्धतीने तुम्ही हा भात ठेवायचा आहे. किंवा घराच्या थोडेसे बाहेर जा, दक्षिण दिशेला तुम्ही हा भात ठेवू शकता. तसेच आपण पितरांच्या शांतीसाठी अजून एक उपाय करायचा आहे. तर एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला कावळ्यांसाठी पाणी ठेवायचं आहे. पण हे पाणी कशा प्रकारे ठेवायचं, तर तुम्ही साखरेचं पाणी कावळ्यांसाठी ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा भात ठेवत असतात तेव्हाच तुम्ही कावळ्यांसाठी साखरेचं पाणी ठेवायचं आहे की ज्यामुळे आपले पित्र हे नक्कीच तृप्त होतील. आपण जेव्हा हा भात ठेवत असतो तेव्हा देखील आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे, तसेच त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्ही त्यांच्याकडे माफी मागायची आहे. माझ्याकडून तुमची कोणती सेवा झालेली नसेल, अगदी घरातील लहानांकडून मोठ्यांकडून तुमची कोणती सेवा झालेली नसेल तर मला माफ करा, पण इथून पुढे जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल, मला तुमचा आशीर्वाद द्या असे आपण म्हणायचं आहे. तसेच पितृदेवतेचा मंत्र आपण तिथे 11 वेळा म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. किंवा जर तुम्हाला तुमच्या पितरांचे नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांचे नावं देखील घेऊ शकता.
आपल्याला वर्षभरातून एकदाच हा उपाय व सेवा करता येईल, त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा. बघा, पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. ही सेवा कोण करू शकतं तर ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. पण शक्यतो तरी तुमच्या घरामधील जे वयस्कर व्यक्ती असेल त्यांनाच ही सेवा करायला सांगावी, कारण की त्यांचे पूर्वज अगोदर गेलेले असतात. मग त्यांनी सेवा केली तर ती जास्त लाभदायक ठरत असते. तसेच आपण कावळ्यांसाठी अजून एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे आपण घरामध्ये जो काही स्वयंपाक बनवणार आहोत, मग पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा दुसरा कोणताही स्वयंपाक बनवला असेल, पण शक्यतो आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पुरणपोळीच बनवत असतो. मग तो जो काही नैवेद्य आहे तो देखील आपल्याला कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. मग जेव्हा तुम्ही ह्या 2 वाट्या ठेवायला जातात तेव्हा तुम्ही कावळ्यांसाठी नैवेद्य देखील ठेवा. यामुळे देखील आपले पित्र हे शांत होतात व त्यांचा आत्मा हा देखील तृप्त होतो. या दिवशी जर कुठे कावळा दिसला तर त्याला हकलून लावायचे नाही, कारण की आपले पित्र याच रूपामध्ये येत असतात. उलट तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या. अगदी दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी आले तरी पण त्यांना हकलून लावायचे नाही, त्यांना काही ना काही खायला द्यायचेच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.